अकोल्याच्या जुने शहरातील डाबकी रोड परिसरात काही दिवसांपूर्वी महापालिकेच्या वतीने नवीन पाईपलाईन टाकण्याचे काम करण्यात आले होते. मात्र या पाईपलाईनमध्ये अनेक ठिकाणी लिकेज निर्माण झाल्याने मोठ्या प्रमाणात पाण्याची नासधूस होत आहे. या गळक्या पाण्यामुळे रस्त्यावर चिखल आणि दूषित पाण्याचा साच झाल्याने परिसरातील नागरिक, लहान मुले आणि वृद्धांचे आरोग्य धोक्यात आले आहे. कामाच्या दर्जाबाबत नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत असून महापालिका प्रशासनाने तात्काळ दुरुस्ती करून पाणी पुरवठा सुरळीत करण्याची मागणी परिसरातील नागरिकांकडून होत आहे.
स्थानिक अ, डाबकी रोड येथील जे रस्ता रुंदीकरणाचं काम झालेलं आहे त्याच्यामध्ये अ, आज रोजी जर बघितलं तर तीन चार ठिकाणी हे मोठे मोठे अ, जे पाईप लिकेजची घटना घडलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही बघत असाल की पाण्याचा खूप मोठा अपव्यय होत आहे आणि याच्याचमुळं प्रभाग क्रमांक नऊ, दहा किंवा इतर भागामध्ये पण अ, नियमित जो काही नळ अ, येतात त्याच्यामध्ये व्यत्यय येत आहे. तर स्थानिक प्रशासन, महानगरपालिका आणि पश्चिम झोनला आमची विनंती आहे की हे जे लिकेज आहे हे ताबडतोब दुरुस्ती करण्यात यावी, जेणेकरून पाण्याचा अपव्यय होणार नाही. पाणी गळती या घटनेमुळं स्थानिक अ, डाबकी रोड येथील अ, रमेश नगर, भीमनगर, वानखडे नगर, फडके नगर आणि अ, बराचसा भाग आहे याच्यामध्ये पाण्या नियमित पाणी पुरवठा होत नाही. त्याच्यामुळे प्रशासनाला विनंती आहे की याच्यावर ताबडतोब कारवाई करून ही पाण्याची गळती आणि हे लिकेज दुरुस्ती करण्यात यावी.